धन्यवाद सर. विद्यार्थी, पालक, शिक्षक या त्रिकोणातून साधला जातो तो म्हणजे मुलांचा विकास आणि या त्रिकोणाला संयमित ठेवण्याचे काम करतात ते महत्त्वपूर्ण असणारे शिक्षण क्षेत्रातील अधिकारी वर्ग. अशाच एक कर्तव्यदक्ष शिक्षणाधिकारी म्हणजे आदरणीय सौ कल्पना चव्हाण मॅडम. आपल्या जळगाव जिल्ह्याच्या माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी सौ कल्पना चव्हाण मॅडम म्हणजे ज्ञान, कल्पकता आणि नियोजनबद्ध कार्यक्रम प्रणाली अशा गुणग्राही, ज्ञानवंत आदरणीय सौ कल्पना चव्हाण मॅडम यांचे स्वागत आमच्या A T Zambare माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ प्रणिता झांबरे मॅडम यांनी शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते. आणि मॅडम आपल्या शाळेच्या माजी पालक आहेत हे सुद्धा या ठिकाणी मी नोंदवते.
समोर बसलेल्या विद्यार्थ्यांनी शांतता ठेवायची आहे. खडके मॅडम, या विद्यार्थ्यांना शांत बसवायचं आहे. जो विद्यार्थी बोलताना दिसेल त्याचा कार्यक्रम रद्द केला जाईल. अगदी शिस्तीचं पालन झालं पाहिजे.
धन्यवाद मॅडम. ज्यांना नाट्य, कला, साहित्य या साऱ्यांची आवड आहे आणि मितभाषी स्वभावातून जे संस्काराचा धडा देऊन जातात असे के सी ई सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी व सांस्कृतिक विभागाचे प्रशासक आदरणीय शशिकांत वडोदकर सर यांचे स्वागत आपल्या शाळेचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रमुख श्री चंद्रकांत कोळी सर यांनी रुमाल व पुष्पगुच्छ देऊन करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद सर. निरागस पवित्र मनाच्या छोट्या चिमुकल्या बाळांवरती सुसंस्कार आणि ज्ञानाचे धडे गिरवणाऱ्या आमच्या गुरुवर्य परशुराम विठोबा पाटील प्राथमिक विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ धनश्री फालक मॅडम यांचे स्वागत शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ प्रतिभा लोहार मॅडम यांनी रुमाल व पुष्पगुच्छ देऊन करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
धन्यवाद मॅडम. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे. यानुसार अतिशय छोट्या निरागस बालकांना संस्कार, प्रेम, स्नेह या साऱ्या गुणझऱ्यांनी भावी जीवनाकडे उंच झेप घेण्याचे स्वप्न दाखवणाऱ्या आमच्या किलबिल या बालक मंदिराच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ अर्चना नेमाडे मॅडम यांचे स्वागत शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ वर्षा चौधरी मॅडम यांनी रुमाल व पुष्पगुच्छ देऊन करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद मॅडम. यापुढील सूत्र शाळेतील शिक्षक श्रीयुत निर्मल चतुर सर यांनी.